नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आकाश रागिणीला म्हणत असतो की आत्या, अगं मी तुम्हाला सांगितलं होतं ना की माझं सगळं हे केसच्या संदर्भातलं वकिलांशी बोलणं चालू आहे, मग तुम्ही हे सगळं का केलं? तेव्हा रागिणी म्हणते की अरे आकाश, मीही प्रत्येक वकिलाशी बोलली आहे, पण कोणताच वकील आपली केस घ्यायला तयार नाही आणि भानुशाली सर ही केस घ्यायला तयार झाले आहेत, ते केवळ आपल्या जुन्या ओळखीमुळे. तर आपण त्यांनाच ही केस द्यायला काय प्रॉब्लेम आहे? आणि त्यांनी सांगितलंय की ते नक्की प्रयत्न करतील यांना सोडवण्याचा. तुझ्या काकांच्या सोडवणुकीसाठी मी हे सगळं करते, तुला का कळत नाही आहे? अरे आकाश, राजाकाका सुटणं जास्त महत्त्वाचे आहे, म्हणूनच मी हे सगळं करत आहे आणि ह्याच्यासाठी भानुशाली सर आपल्याला मदत करू शकतील. त्याच वेळेला आता लगेच पुढे आजी म्हणते की हो रागिनी, तुझं म्हणणं बरोबर आहे, पण आकाशचं पण म्हणणं विचारात घेणं गरजेचं आहे ना, त्याचेही काहीतरी विचार असतीलच ना या बाबतीत. तेव्हा आकाश म्हणतो की हो बरोबर, मला हेच एक्झॅक्टली म्हणायचं आहे की मी काहीतरी केसच्या बाबतीत विचार केलाच आहे ना आत्या, म्हणूनच ते मी हे सगळं बोलत होतो तुला. रागिनी म्हणते की हे बघ बाळा, मला कळतंय तुला काय म्हणायचं आहे ते, तूही काहीतरी विचार केलेस, पण माझा एकदा विचार कर ना, मी काय म्हणते ते. मला हे सुटणं आताच्या घडीला जास्त महत्त्वाचं आहे रे, काही झालं तरीही यांची सुटका झालीच पाहिजे असं वाटतंय. आणि भानुशाली सर म्हणतात की एक मिनिट रागिनी मॅडम, जर मिस्टर आकाश यांना वाटत नसेल की हे केस मला द्यावी किंवा दुसऱ्या कोणाला द्यावी तर तसं करा ना, मग तुम्ही मला केस नाही दिलात तरी चालेल, त्यांचं मत विचारात घ्या अगोदर, असं तो अगदी भोळेपणाने बोलून दाखवतो. त्याच वेळेला रागिनी म्हणते की नाही नाही भानुशाली सर, प्लीज तुम्ही असं काहीही बोलू नका, मी आकाशला समजवते हवं तर, पण ही केस तुम्हीच घ्या. आणि हो आकाश, हे बघ, मी बोलली नाही असं वाटतंय का तुला? माझं प्रत्येक वकिलांशी बोलणं झालेलं आहे, प्रत्येकाने हेच म्हणालाय की नाही आम्ही केस घेऊ शकत नाही आणि त्यांचा जामीन होणं कठीणच आहे. त्याच वेळेला रागिनी म्हणते की आई, तुला या बाबतीत काय वाटतंय, तुलाही वाटतंय ना की हे सुटावेत म्हणून? तेव्हा आजी म्हणते की हो गं रागिनी बाळा, मला वाटतंय की जावई बापू सुटले पाहिजेत, पण आकाश त्याचंही काहीतरी मत विचारात घे, तू काय म्हणतोय ते ऐक. त्यानंतर मग आकाश गपचूप बसलेला असतो. तेव्हा रागिनी म्हणते की भूमी, अगं तू तरी आकाशला समजाव ना की आपल्या यांचं सुटणं जास्त महत्त्वाचं आहे, मला सगळ्यात जास्त ते महत्त्वाचं वाटतंय. तेव्हा आता भूमी म्हणते की हो रागिनी मॅडम, तुम्ही अगोदर शांत व्हा. आणि हो आकाश, मलाही असंच वाटतंय, जर भानुशाली सर राजाकाकांच्या सुटकेसाठी प्रयत्न करणार असतील आणि राजा सरांना सोडवणार असतील तर मग ही केस त्यांनाच द्यायला हवी आपण. आणि ती म्हणते की एक्झॅक्टली भूमी, तू आता कसं म्हणालीस, आणि कसं आहे ना भूमी, यांना मला वेगळं काही सांगण्याची गरज नाही आहे, यांचा केसचा स्टडी बऱ्यापैकी झाला आहे आणि आपल्याशी अगोदरपासून कनेक्टेड असल्यामुळे आपल्या घराचा बहुतांश भाग त्यांना माहीत आहे आणि म्हणूनच त्यांना केस लढणं अगदी सोपं होईल. तर दुसरा वकील मी बघितला, तर मग काय होईल की त्याला मला सगळं नव्याने सांगावं लागेल आणि ते ते आता मला नाही झेपणार नाही आहे, कारण या सगळ्यामुळे माझं खूप खच्चीकरण झालेलं आहे, असं रागिनी बोलून दाखवते. तेव्हा आता भूमी म्हणते की हो मॅडम, तुमचा हाही मुद्दा बरोबरच आहे, भानुशाली सरांना बहुतेक काही माहिती आहे. आता भानुशालीच्या बाजूने दोघीजणीही उभ्या राहिल्यामुळे त्याची ताकद वाढते आणि आकाश आता भूमीकडे बघतच राहतो आणि भानुशाली रागाने गालातल्या गालात आकाशकडे बघत असतो आणि हसत असतो. नंतर आता रागिनी म्हणते की हो बरोबर आहे तुमचं आणि भूमी तुझंही बरोबर आहे की मला तुम्हाला जास्त काही सांगण्याची गरज नाही आहे. तेव्हा आता लगेच रागिनी आकाशला म्हणते की प्लीज माझं ऐकून घे आणि भानुशालीला विनंती करते की तुम्ही प्लीज ही केस घ्या. तेव्हा तो म्हणतो की ठीक आहे भूमी मॅडम, आणि तुम्ही इतकं इन्सिस्ट करताय तर मी ही केस घेतो आणि मला डॉक्युमेंट्स पाठवून द्या, मी स्टडीला सुरुवात करतो. नंतर आता रागिनी म्हणते की बरं भानुशाली सर, तुम्ही या सगळ्या बाबतीतला आता अभ्यास सुरू करा, मी तुम्हाला डॉक्युमेंट्स पाठवते आणि भूमी जरा त्यांना प्लीज बाहेर घरापर्यंत सोडशील का, दरवाजापर्यंत, असं म्हणून ती त्याला सोडायला सांगते. नंतर भानुशाली निघून जातो. त्याच वेळेला आता लगेच पुढे आकाश म्हणतो की अगं आत्या, तुम्हाला काय गरज होती याला घरी बोलवण्याची? मी तुम्हाला सांगितलं होतं ना की हा आपल्या घरात मुद्दाम येऊ पाहतोय, तो भूमीच्या मागे लागलाय आणि तो इथे कारण शोधेल काहीतरी येण्यासाठी, मग तुम्ही असं का केलं? तेव्हा रागिनी म्हणते की हे बघ बाळा, आपण त्यांना त्या गोष्टीबाबत अडकूनच द्यायचं नाही ना, भूमीला आपण शक्य तितकं या सगळ्या गोष्टीतून लांब ठेवायचं, ते आपल्या केसबद्दल बोलतील आणि निघून जातील. तेव्हा आजी म्हणते की हो आकाश, तू चिंता करू नकोस, भानूला आपण त्याच्यापासून लांब ठेवूया, कारण काय ना काही झालं तरीही भानुशाली त्याच्या केसमध्ये कामामध्ये लक्ष देईल, मग आपण तिथे भूमीला कशाला पाठवायचं, असं म्हणून आता रागिनी विचार करते की काय मास्टर स्ट्रोक खेळला या भानुशालीने. तो भूमीच्या सतत या केसमुळे जवळ राहणार आणि केसही माझ्यावर उलटणार नाही, हे आतमध्येच राहतील असं म्हणून ती खुश होते. त्यानंतर भूमी बाहेर येते तेव्हा लगेच ते विचारतात की भूमी मॅडम तुमचं उत्तर काय? तेव्हा ती म्हणते की मी अजूनही विचार नाही केलेला. तेव्हा ते म्हणतात की इतका विचार करायला वेळ का लागतोय, पण तुम्हाला माझ्यात काही कमीपणा वाटतोय का, किंवा मी कुठेतरी कमी आहे असं काही जाणवतंय का? कारण कसं आहे ना भूमी मॅडम, काही झालं तरीही आपण आपल्या माणसांच्या बाबतीतच इतका करत असतो आणि कुठलीही एवढी वेल एस्टॅब्लिश्ड व्यक्ती कोणाहीसाठी असं मदत करणार नाही ना, ते तुमचे आईबाबा आहेत, त्यांच्या कामासाठी मी बघतोय, सगळं काही बघतोय आणि स्कूटीचं सोडून द्या, पण तुमच्या बाबतीतही मी चांगलाच विचार करतोय, आता या घरातही मी मदत करतोय, मग तुम्ही माझ्याबद्दल थोडासा चांगला विचार नाही का करू शकत, आणि तुम्ही लवकरच उत्तर नाही होकार द्याल अशीच माझी अपेक्षा आहे, असं तो म्हणत असतो. त्यानंतर आता आकाश हा विचार करत असतो की भूमी अजून कुठे राहिली आहे, एवढी त्या भानुशालीबरोबर काय बोलत असेल आणि आत्यालाही काय गरज होती त्याला अंगणापर्यंत सोडायला जा असं म्हणण्याची, तो तर भानुशाली वाटच बघत असतो. त्याच वेळेला मानसी आणि अथर्व येतात. मानसी म्हणते की इथे पण ताई नाही आहे, कुठे गेली आहे नेमकी? उद्याची पूजेची लिस्ट हे आजीने दिली आणि ते सामान सगळं कुठे मिळतं हे फक्त ताईलाच चांगलं माहिती आहे. तेव्हा आकाश चिडचिड करतो आणि म्हणतो की ती गेली आहे त्या भानुशालीला खाली सोडायला, मला ना इतका राग येतो म्हणून सांगू त्या भानुशालीचा. आणि आकाशला खूप भीती वाटत असते.
त्याच वेळेला आकाश हा अथर्वकडे बघतो आणि त्याला मिठी मारतो आणि नंतर अथर्वला मानसी खुणावते आणि त्याला जवळ घ्यायचं सांगते. आता अथर्व त्याच्या खांद्यावर हात ठेवून त्याला जवळ घेतो आणि म्हणतो की शांत हो आकाश, काही होणार नाही आहे, भूमी कुठेही जाणार नाही आहे. तेव्हा आकाश म्हणतो की मला भीती वाटते, जर हे सगळे चांगले चांगले मुद्दे समोर दाखवून त्या भानुशालीने भूमीला स्वतःजवळ करण्याचा प्रयत्न केला तर? तेव्हा अथर्व म्हणतो की नाही, असं काही होणार नाही आहे. भूमी कितीही लांब असली तरी मनापासून ती फक्त तुझी आहे, मनातून तिच्या मनात फक्त तू आहेस, म्हणून असं काही होणार नाही. त्याच वेळेला आता लगेच पुढे भानुशाली बोलून दाखवतो की जर काही कमीपणा असेल तर तुम्ही नक्कीच सांगा, पण काय आहे ना, मी उत्तराची अपेक्षा करत आहे आणि तेही होकाराची. मी सगळ्या गोष्टी हँडल करू शकतो. जर तुमच्याबद्दल मी इतका चांगला विचार करत असेल तर तुम्ही ही नकार का देताय मला कळत नाही आहे किंवा उत्तरही देत नाही आहे तुम्ही, असं म्हणून तो तिथून निघून जातो. आणि भूमी विचार करते की हो खरंच आहे, हा भानुशाली इतकं सगळं करतोय आमच्यासाठी आणि याच्याकडे उत्तर द्यायला काही, नकार द्यायला काही असा पर्याय नाही आहे. खूप चांगले आहेत ते, मग मी त्यांना का उत्तर देऊ शकत नाही, माझं मन मला का अडवते. तर आता इथे आकाश म्हणत असतो की हे बघ मानसी, अथर्व, आता आपण एकत्र आलेलो आहोत, आता आपण काहीतरी भन्नाट प्लॅनिंग करूया. तेव्हा आकाश म्हणतो की मी वेदूशी पण बोलून घेतलं आहे, बघूया काय करता येईल ते. तेव्हा मानसी म्हणते की हो, मी हे सगळं अरेंज करते, आपण बघूया पुढे काय होतं ते. तितक्यात भूमी येते आणि भूमी म्हणते की सॉरी आकाश, काय आहे ना, मी जरा त्यांच्याशी बोलत होती, ते माझ्याशी बोलत उभे राहिले होते, बाबांच्या शाळेविषयी बोलत होते ना, म्हणून मला त्यांचा विषय टाळता आला नाही आणि म्हणूनच मला निघता आलं नाही. त्याच वेळेला आता आकाश म्हणतो की हो, it's okay भूमी, मी तुला कुठे काय बोललो आहे, बस इथे तू, असं तो तिला सांगतो. आणि त्यानंतर मग आता भूमीला मानसी म्हणते की अगं ताई, इथे पूजेचं सामान आणायचं आहे, नेमकं काय करायचं मला कळत नाही आहे. अगं पूजा आहे उद्या आपल्या घरात आणि मला ते सामान कुठे मिळतं काय मिळतं काहीच माहिती नाही आहे, म्हणूनच हा सगळा प्रॉब्लेम झालेला आहे. तेव्हा भूमी म्हणते की हो चालेल, हरकत नाही, एक काम कर, हे सगळं सामान आहे ना आपल्या मार्केटमधल्या बेडेकर गुरुजींकडे सगळं सामान मिळेल आणि ते सामान तुम्ही दोघंजणं घ्यायला जा. आणि हो हे बघा, एक एक सामान व्यवस्थित लक्षात ठेवा. मानसी तू सगळं सामान घेशील ना तोपर्यंत अथर्व तू त्या गुरुजींकडे सगळं सामान गोळा कर. आणि हो नंतर एक काम करायचं आहे ते म्हणजे आकाश नाही जाणार ना अथर्व, अथर्व तू एक काम कर, हे फुलं आहेत ना तू घे आणि देवासाठी फुलं तर लागतील ना, पानाचे विडे, सगळं काही व्यवस्थित अरेंज कर. आणि सगळ्या गोष्टी नीट अरेंज केल्यानंतर मग त्याची यादी बघा की तुम्ही व्यवस्थित सगळं घेतलं आहे का, सगळं नीट घेतलं पाहिजे असं तो म्हणायला लागतो. आणि त्यानंतर मग आता आकाश हा भूमीचे डोळ्यावर येणारे सततचे केस हा बाजूला करतो आणि त्याचं पूर्णपणे लक्ष हे भूमीकडे असतं आणि भूमी ज्या क्यूटनेसने बोलत असते त्या क्यूटनेसमध्ये त्याचं लक्ष पूर्णपणे अडकून गेलेलं असतं. आता तितक्यातच भूमीचं लक्ष हे आकाशकडे जातं आणि आकाश अगदी हातावर हात ठेवून तिच्याकडे मारे बघत बसलेला असतो. भूमी म्हणते की काय रे आकाश, काय झालं, लक्ष कुठे आहे तुझं, इथे तुझ्या घरच्या पूजेबद्दल मी बोलतीये आणि तुझं अजिबात लक्षही नाही आहे. तेव्हा आकाश म्हणतो की अच्छा हां, माझ्या घरची पूजा आहे ना, ठीक आहे ना, बोल काय झालं.
तेव्हा ती म्हणते की लक्ष कुठे, मी काय काय सांगितलं लिस्टमध्ये ऐकलंस का तू? तेव्हा तो म्हणतो की हो हो ऐकलंय ना, तू सांगितलं की बेडेकर गुरुजींकडे सगळं सामान मिळेल. आणि त्यानंतर मग आता लगेच पुढे वेदांगी येते आणि वेदांगी म्हणते की आकाश यार काय करतोस काय तू, तुझ्या लक्षात आहे ना मी माझं कामाचं टायमिंग 3 ते 5मध्ये शफल करून घेतलं आहे आणि आपण 5 नंतर मग सायकलिंग करायला जाऊ शकतो, लक्षात आहे ना तुझ्या की मी तुला डबल सीट घेणार आहे ते. त्याच वेळेला आता ती म्हणू लागते की काय हो माझ्या लक्षात आहे. नंतर भूमीचा चेहरा बघून आकाशला लक्षात येतं भूमी खूपच चिडलेली आहे आणि हे तिला काही आवडलेलं नाही. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की भूमी ही खाली उतरत असते. आजूबाजूला कोणी नाही याची खात्री करून घेऊन ती स्वतःच्या चेहऱ्यावर अगदी ओढणी लपवून खाली येते आणि त्यानंतर आजूबाजूला बघते तर कोणीच नसतं. हळूच ती स्वतःची साडीची पिन घेते आणि त्यानंतर त्या पिनने ती सायकलची पूर्णपणे हवा काढून टाकते आणि हवा काढून टाकल्यानंतर त्या सायकलची जी चेन असते ती पण खराब करून टाकते आणि ती विचार करते की मी हे सगळं का करते, I am sorry आकाश, मला खरंच माहिती नाही हे सगळं मी का करते, पण मला इतकं कळत आहे की या सायकलवर फक्त तुझा आणि माझाच हक्क असला पाहिजे, तुझ्याबरोबर डबल सीट सायकलवर फक्त मी गेली पाहिजे, आणखी कोणी नाही, असं ती मनातल्या मनात विचार करत उठते आणि बाजूला जाण्याचा प्रयत्न करत असते आणि मागे वळून पाहते तेव्हा समोर तिला आकाश दिसतो. आता आकाशला पाहिल्यावर भूमीला प्रचंड धक्का बसतो. आता आकाश म्हणतो की भूमी तू इथे काय करत आहेस? आणि आकाश आता भूमीला पाहतो तेव्हा भूमीला खूपच भीती वाटत असते. पुढे काय करायचं तिला काहीही सुचत नाही. रूममध्ये आल्यानंतर आकाश भूमीला विचारतो की भूमी काय झालेलं, तू मगाशी काय करायला गेली होतीस, तू सायकलची हवा कशासाठी काढलीस आणि सायकलही खराब केलीस, ते का मला जरा सांग. तेव्हा आता भूमी काहीच सांगत नसते. आकाश म्हणतो की बोल भूमी, हा सगळा बालिशपणा वाटतोय मला, बोलशील की नाही तू, उत्तर हवंय मला. तेव्हा भूमी म्हणते की मला नाही माहिती आहे मी हे सगळं का केलं ते, मला खरंच तू विचारू नकोस, मला फक्त इतकंच कळतंय की त्या सायकलवर फक्त माझा अधिकार असला पाहिजे आणि तुझ्याबरोबर सायकल चालवताना फक्त मी पाहिजे असंच मला वाटतं. तर भूमीला ते सगळं आता आठवू लागतं. आकाश म्हणतो की भूमी नेमकं काय आहे तुझ्या मनात मला जरा सांगशील का? तेव्हा भूमी म्हणते की आकाश हे बघ, मला इतकंच कळत आहे की सायकल आणि तू आणि मी हेच समीकरण असलं पाहिजे, सायकलमध्ये बरोबर तिसरी व्यक्ती कोणी आली नाही पाहिजे बस. आणि हे का याचं उत्तर तुम्हाला विचारू नको कारण मला ते देता येणार नाही. भूमी निघून चाललेली असते. आकाश तिचा हात अडवतो आणि तिचा हात धरून म्हणतो की का असं काय आहे नातं तुझ्या माझ्या आणि सायकलमध्ये? असं म्हटल्यावर भूमी आता आकाशकडे पाहतच राहते. पुढच्या भागामध्ये आता वेदांगी फोनवर बोलता बोलता दिव्याचं ताट खाली पाडणार असते. भूमी तितक्यात येऊन ते ताट पकडते आणि ते हँडल करते. त्याच वेळेला आता ती वेदांगीवर ओरडत म्हणते की काय चाललं हे तुझं, देवाच्या कार्यामध्ये माझ्या घरात असा हलगर्जीपणा मला अजिबात चालणार नाही हा. असं म्हटल्यावर वेदांगी आता तिच्याकडे पाहतच राहते आणि ती खूपच घाबरलेली असते. वेदांगीचा हात आता भूमी धरते आणि ते ताटही वाचवते. आता तिचं ते वाक्य, माझ्या घरात कुणीही हलगर्जीपणा केलेला मला चालणार नाही, हे वाक्य आकाशला आठवतं आणि तो विचार करून करून खुश होत असतो आणि मानसीला म्हणतो की बघ भूमी आज पहिल्यांदा माझ्या घरात असा शब्द उच्चारतीये. तिला जरी माहीत नसलं हे तिचं घर आहे तरी हे सगळं ती किती मनापासून करते. लवकरच भूमीला या घराशी असलेलं नातं समजणार आहे आणि माझ्याशी झालेला शुभविवाहही तिच्या लक्षात येणार, असं आकाश मानसीला बोलून दाखवतो. त्याच वेळेला मानसी खुश होते. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.